या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी धरणातून सोलापूर शहराला पिण्यासाठी भीमा नदीतून पाच हजार क्युसेक वेगाने पाणी सोडणे सुरू आहे. तसेच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुण्यात कालवा समितीची बैठक घेऊन शेतीसाठी धरणातून एक आवर्तन सोडण्याचे आदेश दिले. त्यामुळे काल रात्रीपासून मेन कॅनॉलमधून पाणी सोडणे सुरू केले. सध्या उजनी धरणातून भीमा नदीत पाच हजार क्युसेक पाणी सोडले जात आहे. पुढील आठ दिवसात हे पाणी औस बंधाऱ्यात पोहोचेल तर कालव्यातून अकरा फेब्रुवारीपर्यंत एक हजार क्युसेक वेगाने शेतीसाठी पाणी सोडले जाणार आहे. त्यामुळे सध्या आठ टक्के इतका पाणीसाठा असलेल्या उजनी धरणातील पाणी पातळी महिना अखेरपर्यंत वजामध्ये जाईल. तर फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात हे धरण मायनस पंधरा ते सोळा टक्क्यांवर जाईल, अशी माहिती उजनी लाभ क्षेत्राकडून देण्यात आली आहे. त्यामुळे यंदाचा उन्हाळा आणि पाणी टंचाई याबाबत नक्कीच बोंबाबोंब होईल असे दिसते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नाशिक आणि मुंबईमध्ये तर एकोणीस जानेवारी रोजी सोलापुरात येणार. सोलापुरातील सकल मराठा आणि मराठा क्रांती मोर्चा यांच्या नेत्यांचे होणार एकत्रीकरण, लवकरच निर्णय जाहीर होणार. Solapur विमानतळाशेजारील पंचवीस एकर जागा सिद्धेश्वर कारखान्याची तर उर्वरित बावीस एकर बावीस गुंठे ही जागा विमानतळाची असल्याचा निकाल प्रांताधिकारी सदाशिव पडणे यांनी दिला. सिद्धेश्वर यात्रेत प्रमुख चार दिवस रात्री बारापर्यंत वाद्ये वाजवण्यास जिल्हाधिकारी यांनी दिली परवानगी. Solapur महापालिकेने सुमारे एक कोटी रुपये खर्च करून चार हुतात्मा पुतळ्यांचे केले सुशोभीकरण. आज हुतात्मा दिन, मात्र पालकमंत्र्यांना वेळ नसल्यामुळे चौदा जानेवारी रोजी होणार सुशोभीकरणाचे लोकार्पण.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी बेचाळीस शून्य शून्य.
सोलापुरातील बाहेती डिस्ट्रीब्युटर या मेडिकल दुकानात काम करणाऱ्या चौपाडमधील प्रणव ठाकूरदास याच्यासह चार कामगारांनी रचला मालकाच्या मुलाचा अपहरणाचा प्लॅन. वीस हजार रुपये काढून घेऊन पन्नास लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी चौघांविरोधात गुन्हा दाखल. सोलापुरातील बहिरूवस्ती येथील रामतळ भंडारे आणि सलगर वस्ती येथील कृष्णा जाधव यांनी शिवानंद पाटणकर या बिल्डरला पाच लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात दाखल झाला गुन्हा. स्वच्छ सर्वेक्षण अभियानात Maharashtra देशात प्रथम, तर शहरांच्या यादीत Solapur शहराचा देशात त्रेसष्टावा क्रमांक. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी नाशिकमध्ये करणार रोड शो, तर सायंकाळी चार वाजता मुंबईमध्ये करणार तीस हजार कोटींच्या कामांचा शुभारंभ. एकतीस जानेवारीपासूनच सुरू होणार संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन. सतरा जानेवारी रोजी राज्यपालांच्या उपस्थितीत पुणे विद्यापीठाचा पदवीदान समारंभ होणार. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी चारही शंकराचार्य उपस्थित राहणार नाहीत, म्हणाले अर्धवट मंदिरात पूजा होत नसते आणि प्राणप्रतिष्ठा हे पंतप्रधानांचे नव्हे तर धर्मगुरूंचे काम. आज मासाहेब जिजाऊंची जयंती, त्यानिमित्ताने सोलापुरात विविध ठिकाणी कार्यक्रम तसेच स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त युवा दिन म्हणून सर्वत्र केला जात आहे साजरा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील अपात्रतेची टांगती तलवार दूर झाल्याने आता राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
राज्यातील शासकीय तसेच अनुदानित शाळांमध्ये पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना नियमित आहाराव्यतिरिक्त आठ दिवसातून एकदा अंडी देणे बंधनकारक. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा मणिपूरपासून मुंबईपर्यंत सहा हजार नऊशे किलोमीटरचा प्रवास करणार. Maharashtra त पाच दिवसात सहा जिल्ह्यातून ही यात्रा जाऊन मुंबईमध्ये समारोप करणार.
रेरा कायदा आल्यापासूनच प्रथमच राज्यात तब्बल तीन हजार नऊशे सत्तावीस इतक्या मोठ्या प्रमाणावर गृहप्रकल्प झाले पूर्ण. यातील दोन हजार नऊशे चोवीस प्रकल्प पुणे आणि मुंबईतच. राज्यातील ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी शासन दहा जिल्ह्यात बांधणार बासष्ट शासकीय वसतिगृहे. भाजप, शिवसेना, अजित पवार गट, रिपाई, आठवले गट, शिवसंग्राम आदी महायुतींचा चौदा जानेवारी रोजी पुण्यात होणार पहिला संयुक्त मेळावा. राज्यातील सर्व अडतीस जिल्ह्यांमध्ये होणार संयुक्त मेळावे.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक प्रकारे फोडणार प्रचाराचा नारळ. राज्याला आणखी तीस हजार कोटींचे मोदींकडून मिळणार गिफ्ट. पुणे विभागातील पाचही जिल्ह्यांच्या जिल्हा वार्षिक योजनेचा अर्थमंत्री अजित पवार यांनी घेतला आढावा. विकासात मागे असलेल्या तालुक्यांना पाच कोटींचा डीपीडीसीमधून अतिरिक्त निधी देण्याची केली घोषणा. सिद्धरामेश्वराच्या गाभाऱ्यातील उत्सवमूर्ती आजपासून यात्रा होईपर्यंत थोबडे यांच्या वाड्यात. अयोध्येतील श्रीराम मंदिर सोहळ्याचे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना देण्यात आले निमंत्रण. जगात सर्वात प्रभावशाली पासपोर्टच्या यादीत भारताचा पासपोर्ट ऐंशीव्या क्रमांकावर. France, Germany, Italy, Japan, Singapore आणि स्पेन या देशांचे पासपोर्ट जगात भारी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.